जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत सहा कोटी मराठे हे मुंबईला निघालेले आहेत. मंगावर अक्षरशः शहारे आले. या ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्य बघितलं, सर्व जाती धर्माचं म्हणजे मुस्लिम असतील, दलित असतील, धनगर असतील, ओबीसी असतील, अठरा पगड जातीचे बांधव मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सकाळपासून वाट बघत आहेत. आणि मी मी सचिन हावळे पाटील, मी तुम्हाला सर्वांना एक कळकळीची विनंती करतो, मराठा समाज कुणाच्याही कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. मराठा समाज फक्त स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी मुंबईला जातोय. पोलीस बांधवांनाही विनंती करतो, साहेब आमच्यातर्फे कुठलीच कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, कारण आम्ही आमच्या प्रत्येक येणाऱ्या बांधवांना स्वयंसेवक बनायचं सांगितलेलं आहे. कुठल्याही प्रकारे आम्ही ट्रॅफिकला अडथळा निर्माण होईल असं कृत्य आमच्याकडून होणार नाही. आणि सर्व बांधवांना एक विनंती करतो, तुमचा प्रत्येकाचा जीव हा आमच्यासाठी महत्वाचा आहे, कारण तुमच्यासाठी या आरक्षण लढ्यासाठी आपण निघालेलो आहोत. भावांनो, कुठल्याही जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात घोषणाबाजी करू नका. आपला लढा शांततेचा आहे. गेल्या दोन वर्षापासून आपण शांततेत चाललेलो आहे. कुणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल किंवा पोलीस प्रशासनाला अडचण निर्माण होईल एवढं कृत्य करू नका. आपला आपला रक्त जरी गरम असलं पण लढा शांततेचा आहे, शांततेत जायचंय. गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. जय शिवराय.
कोणतं? तुम्ही एक बोला,
आलेल्या सर्व मावळ्यांचे शेवगाव तालुक्याच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
बंद करायचं बोला, हे माईक चालू आहे, माईक चालू आहे.
मुळुकवाडी, तालुका जिल्हा बीड या ठिकाणून सुद्धा मावळे निघालेले आहेत,
बोला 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 बोला, ते ते शूट करू राहिले ते.
जय शिवराय.
बोला बोला
त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत.
जवळजवळ
बोला तुम्ही.
हॅलो, जय जय
सकल मराठा समाज मुळकवाडी या ठिकाणून.
एक एक मिनिटात बोला, बोला.
ऐक्य दिसून येत आहे शेवगावमध्ये. त्यांनी पाण्याचं वाटप केलेलं आहे. असंख्य कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे. आज जरांगे पाटलाच्या मागे संपूर्ण मराठा समाज शेवगाव शेवगाव शहराच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. त्यांच्या आतुरतेने वाट पाहत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.